इत्तेहादुल मुस्लिमीन अध्यक्ष नाते मी आज हुतात्मा स्मृती मंदिर इथं आलो होतो. सोलापूर महानगरपालिकेचा आरक्षण सोडत पार पडलं. या आरक्षणमध्ये काही ठिकाणी जरा मला गोंधळ पण वाटतंय आणि व्यवस्थित पण झालं असं पण वाटतंय. आता रीतसर बघू त्यात काय करायचं, त्याला ऑब्जेक्शन घ्यायचं काय करायचं ते. दुसरा मुद्दा, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन बेचाळीस सीट महानगरपालिका लढवणार आहेत. त्या साधारणतः वीस ते तेवीस सीट आम्ही निवडून आणू आणि ज्या पद्धतीने आम्हाला पाहिजे त्या पद्धतीने झालेलं आहे. आणि एक पाच प्रभागमध्ये आम्ही चांगला वर्चस्व आहे. त्या ठिकाणचे पाचचे पाच निवडून येतील. बाकीचे काही ठिकाणी आम्ही ते उमेदवार थांबवणार आहेत, ते सुद्धा येतील. सर्व जाती धर्माच्या लोकांना उमेदवारी देणार आहेत आम्ही. तर ऑलरेडी आमच्याकडे उमेदवार तयार आहेत. तर आम्ही ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींचे नागरिकांना आवाहन करतो की आपण एकदा आम्हाला चान्स द्यावा महापौर व्हायचं. आणि गेल्या पाच वर्ष पण पाहिलेलं भाजपाने काय केले. सोलापूर महानगरपालिकेची परिस्थिती अशी करून ठेवली की पन्नास वर्षापूर्वी जी महानगरपालिका होती अशी परिस्थिती भाजपाने करून ठेवलेली आहे. माझं म्हणणं असं एकच आहे की रस्ते पण बघितले आपण, लाईटची सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही, ड्रेनेज सुविधा नाही, अनेक घरात पाणी शिरलं. एका पावसामध्ये अशी परिस्थिती झाली सोलापुराची, एक खेडेगावामध्ये पूर आला असं झाले. तर मी अना नागरिकांना आवाहन करतो, एकदा भाजपाला तुम्ही माघार टाकावा, इतर पक्षाला किंवा एम आय एमला साथ द्यावी असं मी आवाहन करतो.
काही ठिकाणी.